इथे मागे पाहू शकता डायनासोर दिसत आहेत. नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आता आपण पाहिला आहे नेहरू तारांगणचा व्हिडिओ आणि आता आम्ही नेहरू तारांगणला जाऊ आणि मागे पाहू शकता ही डिस्कवरी ऑफ इंडिया बिल्डिंग आहे. आता इथून आम्ही जात आहोत नेहरू सायन्स सेंटरला. तर आता नेहरू सायन्स सेंटरला कसं जायचं, आपण जी 154 बस पकडली तिचा पहिला स्टॉप जो आहे नेहरू सायन्स सेंटरच आहे, नंतर तारांगण आहे. पण आपल्याला शो बघायचा होता म्हणून आपण इथे आलो. आता परत तीच 154 नंबर बस पकडायची आणि आपण नेहरू सायन्स सेंटरला जायचं आणि नेहरू सायन्स सेंटर फिरायचं आणि त्यानंतर आपण पुढचं डेस्टिनेशन करायचं. चला तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाऊया नेहरू सायन्स सेंटरला. नेहरू सायन्स सेंटरला इथे पाहू शकता महालक्ष्मी रेल्वे स्टेशनवरून जवळ आहे, पण तुम्ही 154 नंबर बस पकडली तर डायरेक्ट इथे याल. आणि हा आहे त्याचा एंट्रन्स, इथून एंट्री गेट आहे. <clears throat> ते नेहरूजींचं चित्र आहे आणि इथून आतमध्ये आपण जातोय. तर पहिले इथे तिकीट गृह आहे, तिकीट विंडो आहे. 70 रुपये घेतली, 7 त्रिक 21. इथे पाहू शकता तिकीट आपला 210 रुपये घेतले. तर आता आपण एंट्री केलेली आहे आणि त्या आतमध्ये आता एक गार्डन आहे, त्या गार्डनमधून असे बरेचसे इक्विपमेंट आहेत, ते इक्विपमेंट आपण बघत बघत चाललो आहेत. तर याच्यापेक्षा जास्त आतमध्ये जी मेन बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये आपल्याला ज्या काही गोष्टी बघायच्या आहेत, नंतरच आपला वेळ पुरला तर आपण त्या गार्डनमधले इक्विपमेंट पाहूया, पण मेन बिल्डिंगमध्ये आपण जाऊया. चला. आणि हे वाफेचं इंजिन आहे, हे जुनं सगळं मॉडेल आहे. आणि त्याचबरोबर आता हे बघा, हे वाफेवर चालणारा ट्रक दाखवत आहेत. ही जी ट्रॉम घोड्यांवर चालायची आणि ही वाफेवर चालणारी ट्रॉम आहे. इथे पाहू शकता याची सेटिंग्स बघा. इथे पाहू शकता कल्पना चावलाचा इथे अर्धाकृती पुतळा लावलेला आहे, ज्यांनी आपल्या भारतीय वंशाच्या ज्या ॲस्ट्रॉनॉट होत्या.
इथे परत त्यानंतर इथे इंडियन सायंटिस्ट आहेत. कोण कोण सायंटिस्ट आहेत पाहूया आपण. विक्रम साराभाई पहिला आहे, त्यानंतर होमी जहांगीर भाभा, त्यानंतर सत्येंद्र बोस, मेघनंद सहा, त्यानंतर बिरबल सहानी, त्यानंतर चंद्रशेखर व्यंकट रमण, त्यानंतर इथे आहेत श्रीनिवास रामानुजन आणि आचार्य जगदीशचंद्र बोस.
ही आहे मुख्य इमारत आणि या इमारतीमधून पुढे जातोय.
मुंबई आणि मुंबईच्या बाहेर आसपास किंवा जवळपास राहणारे जी आहेत त्यांच्या प्रत्येक शाळेच्या सहली वर्षातल्या इथे येत असतात. आणि आमच्या तर आम्ही दहावी होईपर्यंत कमीत कमी 3-4 वेळा गेलो आणि त्यानंतरसुद्धा बरेचदा आम्ही पर्सनली पण येत गेलो. इथे मागे पाहू शकता डायनासोर दिसत आहेत आणि हा एंट्रन्स आहे. चला आता आतमध्ये काय काय पाहायला मिळते. प्रवेश केल्या केल्या जे आपल्या सुरुवातीला जे दालन लागतं त्या दालनामधल्या ज्या वस्तू आहेत त्या अजूनसुद्धा जशाच्या तशा आहेत. या लहान मुलांना खेळताना पाहून आम्हाला आमच्या शाळेतले दिवस आठवले. विज्ञान म्हणजे कुतूहल आणि ज्ञानाचा विषय, तर यालाच गमतीत कसं रूपांतर करता येईल हे यांनी बरोबर साधलं. मंडळी, इथे प्रत्येक विषयावरती एक वेगळं दालन आहे आणि त्या वेगळ्या दालनात त्या विषयाची एक वेगळी मजा आहे आणि हीच मजा तिथे गेल्यावर आपल्याला अनुभवायला मिळते. नेहरू विज्ञान केंद्रामध्ये आपल्या वैज्ञानिक ज्ञानाबरोबर ऐतिहासिक ज्ञानामध्ये पण भर पाडणाऱ्या अशा काही बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला इथे मिळत होत्या. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विविधतेत एकता कशी आहे हे इथं आपल्याला पाहायला मिळत होतं. तसं म्हणायला गेलं तर नेहरू सायन्स सेंटरमध्ये बरीच अशी चांगली चांगली दालनं होती, पण त्याच्यापैकी मला खास आवडलेलं दालन म्हटलं तर हे होतं. कदाचित संपूर्ण जगामध्ये आपला भारत देश जो असा देश आहे की जिथे भाषा, रीती रिवाज, परंपरा या प्रांतरचनेनुसार बदलत जातात आणि हीच खरी मजा आहे आपल्या भारत देशाची. या दालनामध्ये आपली संस्कृती आहे, प्राचीन काळापासून ज्या काही गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या सर्वांचा इथे संदर्भ आपल्याला देण्यात आला आहे. वेगवेगळ्या लिपी ज्या आपल्या प्राचीन काळामध्ये वापरल्या जात होत्या, ताम्रपट, वेगवेगळी चलनं होती, त्या बऱ्याच काही गोष्टी इथं पाहायला मिळाल्या.
हे पुढचे दालन आभासी होते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असे आरशांचे होते. थोडा मागच्या सेक्शनमध्ये जरा जरा बोर व्हायला झालं, कारण की बरेचसे जे साहित्य ते बंद होते, पण या सेक्शनमध्ये जरा जरा छान वाटलं. एकतर इथे वेगवेगळ्या हस्तकला आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पण आपल्याला पाहायला मिळाल्या आणि मागे जो मिररचा जो खेळ आहे तो पाहायला मिळाला. तर दुसऱ्या सेक्शनमध्ये बघूया काय बघायचं आहे. Pre historic life. या दालनामध्ये प्रवेश करून पोहोचलो आम्ही डायनासोरच्या युगात. आत्ताच्या युगात अस्तित्वात असलेले सजीव आणि त्यावेळच्या डायनासोरच्या प्रजाती यांच्यातलं साम्य इथे आपल्याला पाहायला मिळालं. ऑरिथोसॉरस हा व्हेजिटेरियन, हा व्हेजिटेरियन आहे ना, तुला बघून घाबरलाय काय? काय नाव त्याचं? नाव काय त्याचं? रितिका? हा बाबा, हा इन्सुटोरियम
म्हणजे चार्जिंग संपत आली.
म्हणजे गुहेत राहणारी माणसं.
नंतर मिल्की वे झालं, नंतर हे झालं, नंतर असं, नंतर सूर्यमाला तयार झाली, नंतर मग असं झालं, नंतर मग हे असं.
हे पूर्ण चक्र आहे,
हे बघ, हे असे छोटे जीव आले, नंतर ते मोठे झाले आणि मग नंतर त्याच्यातून माणूस.
हे पूर्ण चक्र आहे. लास्ट हे आहे आफ्टर डायनासोरस. हे काय आपला मानव, आधी मानव, साप टूल्स. हे बघ, कोयता, खरोल, कुऱ्हाड, खुरप. हडप्पा, हडप्पा आहे का? मोहेंजोदाडो. हा, ते मोहेंजोदाडो सिटी आहे. हडप्पा, मोहेंजोदाडो.
कपडे बघ. This is the ISRO. ये जो देश है तेरा स्वदेश है. सायकलवरती घेऊन गेले ना मिसाईल. हे बघ, पहिलं पहिलं मिसाईल बैलगाडीवर नेलं होतं, SLV 3 ISRO. आणि हे बघ एअरक्राफ्ट बघ, हे काय, हा एअरक्राफ्ट आहे. टायर बघ, विमानाचे टायर. थोडा बघा नागतोडा केवढा मोठा आहे, ग्रास हॉपर. सायन्स सेंटरच्या आतला पूर्ण भाग फिरून झाला आहे आणि खूप छान होतं, एकदम मस्त पाहण्यासारखं आहे. बऱ्याच काही चेंजेस आहेत आणि काही काही दालनं खूप भारी आहेत. एअरक्राफ्टचं दालन तर एकदम भारी होतं. मग एअरक्राफ्टचे बरेच एअरक्राफ्टचे जे टायर असतात त्या टायरना हात लावायला भेटला. तर आता इथे बाहेर आलो आहेत. बाहेर इथे थोडा इथं सिटिंग एरिया आहे, इथे जरा फ्रेश होतं. इथे एक एअरक्राफ्ट आहे, ते बघूया. त्याच्यानंतर बाहेर थोडा भाग होता की जो आपण घाईघाईत आपण तो स्किप करून आतमध्ये गेलो होतो. आता तो भाग आपण आरामात पाहूया आणि नंतर मग पुढे जाऊया. चलो, आपण नेहरू तारांगण पाहिलं सकाळी आणि आता nehru science centre पाहिलं. कसं वाटलं, कसं होतं एक्सपिरियन्स?
खूप छान होता दिवस. कसा सुरू झाला आणि कसा आता संध्याकाळ झाली ते समजलं नाही. असं वाटतं की इथंच बसून राहावं, इथेच असं फिरत अजून बघत राहावं सर्व.
<laughs> अच्छा, तुला कसं वाटलं? तुझं स्किप झालं होतं ना स्कूलमधलं, मग नेहरू तारांगणला कसं वाटलं?
छान होत. छान वाटलं.
नेहरू सायन्स सेंटरला काय पाहिलं, पाहायसारखं काय वाटलं, काय वाटलं की काय असं वेगळं काय पाहायला भेटलं?
सगळे एक्सपेरिमेंट्स पाहायला भेटले, एक्सपिरियन्स करायला भेटले.
एक्सपिरियन्स करायला भेटलं. Very good. चला तर आता थोडा आता शेवटचा टप्पा आहे, आपण तो बाहेर काही त्या गार्डनमध्ये काही काही आहेत इक्विपमेंट्स ते पाहूया आणि त्याच्यानंतर आपण रजा घेऊया. चलो.
हा एक शेवटचा एलिमेंट होता जो म्हणजे सुरुवातीचा आहे, पण आम्ही शेवटी बघतोय आणि केला तो कारचा. तर खूप मजा आली आणि <laughs> असे बरेच काही असे इक्विपमेंट आपल्याला ह्या गार्डनमध्ये पाहायला मिळत आहे. तो आता आपण या व्हिडिओची एंड करतोय आणि हा व्हिडिओ खूप असा मस्त मजा आली आम्हाला. तर एकदा आजचा पूर्ण दिवस आमचा सायन्स सायन्स झाला आहे <laughs> आणि बऱ्याच वर्षांनी आम्ही इथे भेट दिली, त्यामुळे जरा खूप बरं वाटतंय आणि जुन्या आठवणी जाग्या झाल्यात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.